प्रचंड जल्लोष आणि दरवर्षी असणारा तोच उत्साह आज या महालक्ष्मी यात्रेच्या निमित्ताने भादवणकरांच्या मध्ये दिसून आलेला आहे. कालपासून खऱ्या अर्थाने ही यात्रा चालू झालेली होती आणि आज सकाळपासून श्री महालक्ष्मी देवीची जी उत्सव मूर्ती होती या उत्सव मूर्तीची मिरवणूक, सासनकाठीची मिरवणूक या भादवण गावच्या या भाविक भक्तांनी अतिशय उत्साहामध्ये मिरवणूक इथे संपन्न केलेली आहे. आणि आता आपण पाहतोय सायंकाळी 4 वाजल्यापासून येथे महालक्ष्मी चौकामध्ये जो पारा आहे इथे ओटी भरणीचा कार्यक्रम चालू आहे. सुवासिनी इथे माहेरवासिनी आलेले आहे, सुवासिनी इथे आलेले आहेत. काल रात्री देखील ओटी भरणीचा कार्यक्रम हा मंदिरामध्ये झालेला होता, त्या ठिकाणी सुवासिनी उपस्थित राहिलेले होते. आणि आता आपण या पारावर बघतोय की माहेरवासिनी इथे असंख्य संख्येने इथे जमलेले आहेत. तर माहेरवासिनी आपल्यासोबत दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी ही भादवणकरांनी अगदी उत्साहामध्ये यात्रा ही साजरी केली. आता ओटी भरणीचा कार्यक्रम झालेला आहे, कसं वाटतंय? एक दिवसाची यात्रा असते, खरं खूप लोक येथे भक्तीने श्रद्धेने येथे येतात.
खूप म्हणजे खूप छान वाटतं, लक्ष्मीचं दर्शन झालं. कालपासून खूपच म्हणजे खूपच गर्दी आहे आणि गेल्या वर्षीपेक्षा आता यंदा म्हणजे खूप म्हणजे खूप उत्साहामध्ये झालेली आहे. ह्या लक्ष्मीला जर नवस मागितलं आणि पूर्ण होणार नाही असं होऊच शकत नाही. ज्या ज्या लोकांनी इथं नवस मागितलं त्यांचं पूर्णपणे नवस पूर्ण झालेलंच आहे.
आम्ही 25 वर्ष झालं आम्ही इथे राहिलोय, बाहेरच्या गावाहून येऊन आम्ही इथे राहिलोय, पण हे गाव आपलंच असं वाटतंय. आणि तेव्हापासून आतापर्यंत जी इच्छा आम्ही त्या लक्ष्मीकडे जी व्यक्त केलेली आहे आणि ती अपुरी राहिली असं कधी आल्यापासून झालेलंच नाही आहे. मग त्यामुळे आमच्या या महालक्ष्मीला नवसाला पावणारी देवीच म्हणावं लागेल. पंचक्रोशीतले जे भाविक भक्त लोक जे इकडे येतात त्यांच्या पण सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, त्यामुळेच एवढी भरपूर गर्दी, एवढा उत्साह या माणसांमध्ये दिसून येतो.
ओटी भरली की आम्हाला प्रसन्न वाटतंय आणि परत पुढच्या वर्षी जी ओढ लागते कधी एकदा येऊ माहेरला आणि लक्ष्मीची ओटी भरू असं वाटतं आम्हाला.
आमची लक्ष्मी वर्षाला होती, परंतु एकच दिवस असते, परंतु रात्री 12:30 वाजता एवढा उत्सव असतोय आणि नवसाला पावणारी जी लक्ष्मी आहे म्हणून तर रात्री 12:30 वाजता एवढा उत्सव आणि जे मागणीचे आणि जे नवसाला जे आहेर माहेर मागितलेलं असते तिची इच्छा पुरी झालेली असते म्हणून ते रात्रीच आहेर आमच्या लक्ष्मीला गेले.
झालं की थांबा दोन.
आणि आता ज्या नंतर ज्या येणाऱ्या राहणाऱ्या आहेत त्यांच्या आताही संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रम हा केलेला असतो.
हा कार्यक्रम वर्षाला उत्साहानं उत्साहानं होतो. आमच्या ह्या भादवण पंचक्रोशीत आमची 5 देवळं आहेत. केदारनाथ, महादेव, लक्ष्मी, गणपती, विठ्ठल मंदिर. म्हणून आमच्या गावाला पंचक्रोशी गाव असं नाव दिलेलं आहे.
महालक्ष्मी ही या भादवण गावची अगदी नवसाला पावणारी आहे आणि अगदी सर्वच माहेरवाशिणी इथं नेहमीच न चुकता यात्रेला येतात. शाकाहारी यात्रा आहे, गोडी यात्रा आहे, तरीही महालक्ष्मीचा प्रसाद आणि त्याचबरोबर यावर्षी अगदी मुंबईवरून बरेचसे लोक विमानाने इथं आलेले आहेत. हे यावेळचं वैशिष्ट्य आहे, कारण मी जिथं सर्व्हिसला आहे तिथं मला बरेच जण म्हटले की यावेळी तुमची लक्ष्मी विमानानं आली, विमानानं आली. खरंच मला खरंच बरं वाटलं, कारण भादवण गावी येत असताना लोकांच्या नावा म्हणजे ओठावरती हे महालक्ष्मीचं किंवा गाव हे आहे भादवणचं आणि अगदीच उत्साह सगळीकडे ओसंडून वाहत आहे. मोठ्या प्रमाणात स्टॉल लागलेले आहेत, बरेचसे स्टॉल इथं आहेत, बऱ्याचशा माहेरवाशिणी आलेल्या आहेत आणि अगदी उत्साहानं रांगा तर अगदी अजून खूप भरभरून आहेत आणि खरंच मला इथं येऊन खूप बरं वाटतं. गेली 27 वर्ष न चुकता अगदी एकही वर्ष यात्रा चुकलेली नाहीये आणि न अखंडितपणे मी या यात्रेला येते आणि या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम. अशा या अगदी म्हणजे ही देवी जी आहे अगदी शक्तिरूपे शक्तीचं रूप असणारी आणि या खरंच लक्ष्मी च्या यात्रेला आल्यानंतर खरंच मला खूप पावन वाटलं.
मी या गावची माहेरवाशीण आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महालक्ष्मीची यात्रा मोठ्या थाटामाटात पार पडली. सासनकाठी, देवीची मिरवणूक याही वर्षी मोठ्या थाटामाटामध्ये सर्व भाविकांनी पार पाडली आहे. या गावची देवी आहे ती प्रसिद्ध आहे आणि पंचक्रोशीतले लोक या गावी येऊन आपली ओटी भरणं वगैरे करतात. आम्ही देखील ओटी भरून आता नमस्कार करून आशीर्वाद घेतलेला आहे.
अशी ही यात्रा मंगळवारपासून इरडे पडल्यापासून गेल्या 4 दिवसापासून अतिशय उत्साहामध्ये भादवणकरांनी साजरी केलेली आहे. gadhinglaj live today marathi nitin more.